भोकरदनमध्ये अतिशय दुर्दैवी घटना घडलेली आहे. सरकारी दवाखान्यामध्ये डिलिव्हरी चेकअपसाठी गेलेल्या दलित महिलेला जेलच्या ऐवजी या ॲसिड लावल्याचा प्रकार समोर आलेला आहे. ही बाब अतिशय गंभीर आहे. विधिमंडळ सुरू आहे. ही महिला ॲडमिट आहे तालुक्याच्या प्लेसमध्ये आणि जिथं तिच्यावरती हा अन्याय झालेला आहे त्याच हॉस्पिटलला ती ॲडमिट आहे. त्याच्यामुळे तिला जालन्याला रेफर केलं पाहिजे ही आमची मागणी आहे आणि हा मुद्दा तिला न्याय देण्यासाठीची भूमिका घेतोय.
त्यांनी सुद्धा दखल घेतली पाहिजे आणि त्याच्यामध्ये अधिवेशनामध्ये हा मुद्दा काढून राज्यामध्ये सरकारी दवाखान्यात होणाऱ्या डिलिव्हरीच्या संदर्भात काळजी घेतली पाहिजे, ही सुद्धा आमची या माध्यमातून मागणी आहे. जर का आजची आज तिच्या सर्व तपासण्या पुन्हा जिल्हा आरोग्य केंद्राने केल्या नाहीत, त्या ठिकाणी जिल्ह्याचे आरोग्य विभागाचे अधिकारी जर येऊन भेटले नाहीत, एसपींनी जर भेट घेतली नाही, तर मात्र आंदोलनाशिवाय पर्याय नाही. आंदोलन केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही, हा इशारा सुद्धा या माध्यमातून देतो.